आज जे जनसुरक्षा कायद्यासंदर्भात आपण जे आंदोलन केलं, आपली काय प्रतिक्रिया?
जनसुरक्षा कायदा हे नाव खूप चांगलं आहे, पण जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात त्या कायद्याचं काम आहे. आमचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ, जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली हा मोर्चा आम्ही इथे आयोजित केला आहे. आणि या जनसुरक्षा कायदा जनतेच्या हिताचा नसून हा जनसुरक्षा कायदा BJP व RSSच्या हिताचा कायदा आहे. आमचं म्हणणं आहे, या जनसुरक्षा कायद्यातून जनतेचं हितच झालं पाहिजे, जनतेचं भलंच झालं पाहिजे. हा कायदा त्यासाठी असता तर आम्ही याचं समर्थन केलं असतं, पण जोही या देशातील, या महाराष्ट्रातील परिवर्तनवादी कार्यकर्ता असेल, परिवर्तनवादी संघटना असतील, त्याचा आवाज दाबण्याचं काम, विरोधी पक्षाचा आवाज दाबण्याचं काम हा कायदा करणार आहे. म्हणून हा कायदा जनसुरक्षा कायदा नसून जनविरोधी कायदा आहे. नक्षलवादी असतील, आतंकवादी असतील, त्यांना तुम्ही सोडू नका, पण जो परिवर्तनवादी विचाराचा कार्यकर्ता असतील, संघटना असतील, ते रस्त्यावर आपला हक आणि अधिकारासाठी उतरतील तेव्हा तेव्हा त्यांचा आवाज दाबण्याचं काम हे सरकार करेल. म्हणूनच त्याच्या विरोधात आम्ही हे तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आणि राष्ट्रवादी काँग्रेस कमिटीच्या वतीने हे इथं आंदोलन करत आहोत. जनसुरक्षा कायदा रद्द, जनसुरक्षा कायदा रद्द. आणि तुमच्या माध्यमातून या सरकारला आम्ही सांगू इच्छितो की ये सर कटेंगा लेकिन झुकेगा नहीं. ये तालुका कांग्रेस कमेटी अचलपुर कभी रुकेगा नहीं. ये जनसुरक्षा कायदा के विरोध में संघर्ष करते रहेगा.
आपली काय प्रतिक्रिया असेल त्यांना?
जनसुरक्षा कायदा हा कायदा कायदा नसून हे सरकारच्या दडपशाही करण्याकरिता त्यांनी उगारलेले एक हत्यार आहे. जनसामान्याच्या विरोधात, परिवर्तनवाद्यांच्या विरोधात आमचा आज इथं तालुका काँग्रेस कमिटी ग्रामीण व शहरच्या वतीनं आम्ही आज इथं निषेध व्यक्त करत आहे आणि आमचा ह्या कायद्याला विरोध आहे. आणि हा रस्ता आता आम्ही शांततेत आंदोलन करत आहे. समोर जाऊन आम्ही रस्त्यावर रस्त्यावर येऊन आंदोलन करणार.
सुरक्षा कायदा, इसकी आड़ में सरकार जो खेल करना चाहती है ताकि लोग अपने हक की आवाज़ भी रोड पर ना उठा सके. सरकार की मंशा ये कायदे के आड़ में जितनी संगठना है, जितने विरोधी पक्ष के लोग हैं, सबको किस तरीके से दबाया जाए, उनकी आवाज़ों को किस तरीके से दबाया जाए ताकि वो सरकार जो गलत काम कर रही है उसके विरोध में कोई आवाज़ ना उठे, इसलिए सरकार ने ये कायदा लाई. इसका हम निषेध करते हैं.
करायचं काय?
खाली मुंडका वरते पाय.
जनसुरक्षा कायदा रद्द.
झालाच पाहिजे.
और भी जोर से. जनसुरक्षा कायदा रद्द.
झालाच पाहिजे.
जनसुरक्षा कायदा रद्द.
झालाच पाहिजे.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वरते पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वरते पाय.
लोकशाही विरोधी सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वरते पाय.
अत्याचार करणाऱ्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वरते पाय.
लोकशाहीला दडपणाऱ्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वरते पाय.
करायचं काय? जनविरोधी कायदा रद्द. जनविरोधी सरकारचं करायचं काय? जनसुरक्षा कायदा रद्द.
सुरक्षा कायदा इसकी आड़ में सरकार जो खेल करना चाहती है ताकि लोग अपने हक की आवाज़ भी रोड पर ना उठा सके। सरकार की मंशा ये कायदे के आड़ में जितनी संगठना है, जितने विरोधी पक्ष के लोग हैं, सबको किस तरीके से दबाया जाए, उनकी आवाज़ों को किस तरीके से दबाया जाए ताकि वो सरकार जो गलत काम कर रही है उसके विरोध में कोई आवाज़ ना उठे, इसलिए सरकार ने ये कायदा लाई, इसका हम निषेध करते हैं।